अखिल महाराष्ट्र बुरुड समाज संघटना संलग्नित परभणी जिल्हा बुरुड समाज संघटनेचा मराठवाडास्तरीय सामूहिक विवाह सोहळा आज जिंतूर रोडवरील श्रीहरी मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी वेदांताचार्य सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, खासदार संजय जाधव, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबूराव नागेश्वर, स्वागताध्यक्ष सुरेश पदमगिरवार, आयोजक जवाहर पदमगिरवार यांची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या विवाह सोहळ्यात 11 जोडपे विवाहबद्ध झाले. या सोहळ्यातील प्रत्येक जोडप्यांना संसार उपयोगी साहित्यही देण्यात आले. आज संपन्न झालेल्या सामूहिक विवाह सोहळा पार पाडण्यासाठी मुख्य नियोजन समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. या विवाह सोहळ्यासंदर्भात आयोजकांनी काय दिले आहेत प्रतिक्रिया, चला पाहूया.
या ठिकाणी बुरुड समाजाचा मराठवाडा स्तरीय सातवा विवाह सोहळा आज परभणी येथे संपन्न झालेला आहे. हा विवाह सोहळा समाजातील जे समाजाच्या ह्या कार्यक्रमाला मदत करू शकतात अशा लोकांना यजमान करून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी सुरेशरावजी पद्मगिरवार, बुरुड जिल्हा समाज संघटनेचे अध्यक्ष जवाहर शेठ पद्मगिरवार, सटवा शेठ गंदलवाड, बाबूराव नागेश्वर, मी स्वतः, सुशांतजी जोरगेकर, श्रीकांतजी जोगळेकर या सर्वांच्या आणि परभणी जिल्ह्यातीलच नव्हे तर आजूबाजूच्या आमच्या बुरुड समाजाच्या जे मदत करू शकतात अशा लोकांनी यजमान पद स्वीकारून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वांच्या साक्षीने यशस्वीपणे संपन्न केला आहे. त्याबद्दल मी सर्व बुरुड समाज बांधवांचे मनापासून आभार मानतो. आपण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने आलात आणि या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दर्शविली आणि यजमानाने सुद्धा मोठ्या मनाने या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
अंदाजे किती वेळ?